स्वागत आहे तुमचा मराठी चॅनल Gharguti Recipeमध्ये. आज आपण चटण्या बनवणार आहोत बोंबलांच्या. तर आपण दोन प्रकारच्या चटण्या बनवणार आहोत. त्याच्यासाठी एक हिरवी आणि एक लाल. हिरवीसाठी बघा साहित्य काय घेतले, मिरच्या, आंबा, कोथिंबीर आणि पुदिना. आणि लालसाठी लाल मिरच्या, लसूण, हळद, मीठ, बोंबील. या बोंबिलांना आपण भुजून घेऊ आगीन. थोडं थोडं टाकायचं आणि अशी आग घेवायची वरती ते बोंबलांवर. बोंबील भुजून झाले, आता आपण हे धुवू.
हे दोन पाणी धुवून घेतो आपण.
हे बोंबील आपण चेचून घेऊ. हे आपलं बोंबील भुजून ना जरा चेचून घेतले, ते बाजूला ठेवू. आता आपण हिरवी चटणी करू पहिले. हे पुदिना, पुदिना ठेवू. मिरच्या तिखट लागल्या तर जास्त घ्या, कमी तिखटाचं पाहिजे असेल तर कमी घ्या. या मिरच्या तिखट नसतं. आलं, थोडासा लसूण घेऊ.
ही आपली हिरवी चटणी वाटून झाली, आपण काढून घेऊ. जो जाडसर पाणी आहे ना तो पण आपण टाटण काढून घेऊ. आता आपला लाल लाल चटणी तयार करायची आहे. आता आपण लाल चटणी तयार करू. या मी मिरच्या घेतल्या, या तिखट नसते, संकेश्वरी ह्या मिरच्या या सगळ्या वाटून घेऊ. ही कोथिंबीर आहे ती घेऊ. आंबा घेऊ का थोडासा. लसूण घेऊ.
आपली चटणी वाटून झाली. थोडीशी अशी जाडसरच ठेवायची, एकदम बारीक, जास्त चव लागते. तर हे पण काढून घेऊ. हे झाले वाटून. आपण आता पहिले लाल चटणी वाटून घेऊ. त्यासाठी तेल टाकते. तेल मस्त आले. थोडी हळद टाकते. चवीनुसार मीठ. आता ही जी पाट्यावर चटणी वाटली ती टाकू. थोडंसं पाणी टाकले. 2 मिनटं फक्त शिजवायचे, हे करायचे आपल्याला, कारण ते सगळं जे पदार्थ ना ते जास्त शिजवायचं नाही. 2 मिनटं झाले, पण आता हे अर्ध बोंबील भिजलेला आणि ते टाकूया. तर मिक्स करू. कमी गॅसवर ठेवा, आगीवर ठेवायचा आहे, नाही तर सगळे करपून जाईल. झाली आपली तयार बोंबलांची चटणी. आता आपण 2 मिनटं अशी ठेवू थोडा वेळ, झाकण देऊ. आता आपण हिरवी चटणी इकडं बनवू. त्याच्यासाठी तेल टाकते मी.
अर्धा चमच हळद, थोडासा मीठ आणि आपली हिरवी चटणी आहे ती टाकून घेऊ आपण. थोडासा पाणी टाकायचं आहे. लाल चटणी आपण उघडून बघू. मस्त झाली ही. आता आपण उतरून घेऊ. मस्त वास सुटले बोंबलांचा, पाणी येते तोंडाला. तर आपण आई उतरून घेऊ खालती. मस्त पुदिना टाकले, मग पुदिनाचा थोडा वास मस्त सुटले. आता हे अर्धा आपण ठेवले ना बोंबील, ते टाकूया, घातलं घेऊ. जास्त वेळ नाही लागत शिजायला हे चटणी. आपण काय करू, झाकण देऊन ठेवू याच्यावर पण 2 मिनटं हटीन आग एकदम कमी करू. चटणी आपली झाली, आता आपण उतरून घेऊ. आपल्या बोंबल्यांच्या दोन प्रकारच्या चटण्या तयार आहेत. ही लाल आहे आणि ही हिरवी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.